नवरात्रीच्या पावन पर्वावर राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे महिलांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार जळगावच्या महिला नगराध्यक्षा मीनल ताई पाटील यांच्या पुढाकाराने दादावाडी परिसरातील अष्टभुजा मंदिर परिसरामध्ये आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रशासकीय अधिकारी, महिला उद्योजिका, महिला पत्रकार, महिला रिक्षा चालक, कंडक्टर, बस ड्रायव्हर, लेखिका आणि सांस्कृतिक क्षेत्रात दर्जेदार कामगिरी करणाऱ्या महिलांचा समावेश होता. या कार्यक्रमाला व्यासपीठावर मीनल ताई पाटील यांच्यासह महिला जिल्हाध्यक्षा कल्पनाताई पाटील, लता मोरे, अर्चना कदम, लता राठोड, सोनाली देवलकर आणि अभिलाषा रोकडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होत्या. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर महिलांच्या कार्याला मिळालेला हा सन्मान महिलांसाठी प्रेरणादायी ठरेल, असे उद्गार मीनल ताई पाटील यांनी यावेळी व्यक्त केले.
मीनलताई, आज नारी शक्तीचा सन्मान या ठिकाणी आपण केला आहे, काय सांगाल या संदर्भात?
आज या ठिकाणी आपण नवदुर्गांचा सन्मान केला आहे. आमच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, प्रदेशाध्यक्ष आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर मार्गदर्शन आदेशानुसार आणि मार्गदर्शनानुसार आम्ही आज इथे नवदुर्गांचा सन्मान केलेला आहे. त्याच्यामध्ये महिला उद्योजिका, रिक्षाचालक, महिला मेकॅनिक, महिला पत्रकार, अशा वेगवेगळ्या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा आम्ही आज इथे राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे सत्कार केलेला आहे. त्या महिलांना प्रोत्साहन मिळावं त्यासाठी आमच्या रुपालीताईंनी हा कार्यक्रम घेण्यासाठी सांगितलेलं, त्याप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आहे.
महिलांची आजकालच्या काळानुसार जबाबदारी वाढली असं वाटतं का तुम्हाला?
हो, आजकालच्या काळानुसार महिलांची खूपच, महिला घर पण सांभाळतात आणि बाहेरचं पण सांभाळतात, खूप व्यवस्थित नियोजन करतात. म्हणजे महिलांना एका पद्धतीने आपण नियोजन गुरु म्हणू शकतो आपण. आणि महिला खरोखर त्या पद्धतीने घर पण खूप चांगलं सांभाळतात आणि बाहेरच्या क्षेत्रात पण खूप धडाडीने आजकालच्या महिला काम करत आहे. ते पायलट झालेले आहेत, ट्रेन चालक झालेले आहेत. अशा आजकालच्या महिला खूपच पुढे आलेल्या.
केलेला आहे, याचा मला खूप आनंद वाटतो. आम्ही सगळ्या जणी आपल्या आपल्या विश्वामध्ये काम करत असतो, पण अशा प्रकारे तुम्ही जी कौतुकाची थाप आमच्या पाठीवर दिली आहे, एक छान बळ मिळतं की कोणीतरी आपला व्यक्ती पाठीवर हात ठेवून म्हणते की वा, तू छान छान काम करते.
माझी स्वरचित कविता वाचणार आहे, त्याच्यामध्ये सगळा सारांश आलेला आहे. नव्या जुन्या परंपरांचा मेळ साधत स्त्री ही ज्यावेळेस घराबाहेर पडते त्यावेळेस ती एका विशिष्ट संस्कृतीची एक प्रातिनिधिक असते. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे जाई वेलू गगनावरी. विश्वनिर्मितीची उद्गाता तू, शिवाची शक्ती तू नारी, तेजाची महावलय कर्तृत्वात अष्टभुजा नारायणी तू भारी.